नमस्कार, ज्ञानदेव वामन खासने, माजी सरपंच, हरणखेड गाव. आमच्या गावात हे 8.5 लाखाचा काँक्रीट रस्ता झालेला आहे आणि तिकडे झोपडपट्टीमध्ये दोन रस्ते झालेले आहे. एक दवाखान्याचा रस्ता झालेला आहे. आता 10 लाखाचा रस्ता तिकडे प्लाटमध्ये प्रस्तावित आहे.
बाबा, कामं भरपूर केले त्यांनी. म्हणजे ते कसं जनरल साधारण माणसाचाही फोन उचलता, सर्वसाधारण माणसाच्या लायक आहे. अगोदरच्या 20 वर्षात जो आमदार झाला त्याचा तर आमच्याकडेच काय, पण कोणाकडेच नंबर नाही, अजूनही नाही, तर बोलणं दूरच राहिलं.
आमच्या मतदारसंघाचे आमदार राजेश भाऊ एकडे एक नंबर काम आहे. 24 तास फोन लावा, केव्हा पण उचलता, केव्हा पण आपल्याला सांगितलं आपण डीपी जाईली, तात्काळ संध्याकाळपर्यंत डीपी पण येऊन जाते.
हरणखेड आळंद रोडवर नदीचा पूल झालेला आहे आणि शाळेमध्ये शाळा दुरुस्तीचं काम झालेलं आहे.
हा खंबा 5 वर्ष आले काय, 5 काय 10 वर्ष झाले चालू होता, खालून सडला होता, पण ते कोणच केला नाही. भाऊले फोन केला, एका दिवसात खंबा बसला.
असे आमदार साहेबांचे खूप उपकार आहे. सर्वसामान्य कोण पण कोणी पण भेटू शकते.
पहिले 10 पूल झालता त्यावेळेस याच्या लेवलले रस्ता होता पूर्ण, पण तो पुरामुळे उकळून गेला. आता काय थोडंसंही पाणी आलं नदी, आम्ही या गावातून त्या गावात जायला सर्व
असे आपले हे आमदार राजेभाऊ एकडे.
पाहणार आहे माणूस म्हणजे त्यांचे विकास कामच पाहणार आहे. स्वभाव तर प्रेमळ आहे त्यांना.
विधानसभेमध्ये त्यांनी सर्वात जास्त प्रश्न विचारले आपल्या मतदारसंघाचे.
सत्ताधारी नसताना त्यांनी एवढे कामं केले. सत्ताधारी आल्यावर किती कामं करते? आज सत्ता त्यांची नसून त्यांनी एवढे कामं केले.
बिलकुल 70-75% वोटिंग त्यांना होणार आहे.